स्वागत करते सर्वांचं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाकघर वास्तुनुसार कसे असावे याची माहिती देणार आहे. या व्हिडिओमधील माहिती काही मनाने दिलेली नाही, shri swami samarth महाराजांच्या केंद्रातील पुस्तकानुसार ही माहिती तुम्हाला देऊ इच्छिते. तर स्वयंपाकघर कसे असावे, चला बघूया. स्वयंपाकघर हे कोणत्या दिशेस असावे? तर स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेस असावे. स्वयंपाकघरातील ओटा, गॅस ओटा हा आग्नेय कोपऱ्याकडे व स्वयंपाक करताना जी व्यक्ती असते त्या व्यक्तीचं तोंड पूर्वेकडे व्हा-, व्हावे. गॅस सिलेंडर, शेगडी वगैरे हे स्वयंपाकघरातील आग्नेय कोपऱ्यात असावे. हात धुण्यासाठी आपण जे बेसिंग बनवतो, भांडी धुण्यासाठी जे बेसिंग बनवतो त्या बेसिंगची जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी. पिण्याचे पाणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की त्यापासून आपल्या शरीरात तर एनर्जी येतेच, पण हे पिण्याचे पाणी उत्तर दिशेच्या भिंतीकडे असावे. आपल्या किचन रूम रूममधील उत्तर भिंत, उत्तर दिशेची जी भिंत आहे त्या ठिकाणी पिण्याचे पाणी असावे. मसाल्याचे पदार्थ, काचेचे सामान, आता आपण जे स्वयंपाक करतो त्यासाठी लागणारे मसाल्याचे पदार्थ, किचनमध्ये लागणारे काचेचे सामान, स्टीलचे डब्बे दक्षिण पश्चिम भिंतीकडे असावे. यांची जागा ही किचनमधल्या दक्षिण किंवा पश्चिम भिंतीकडे असावी. स्वयंपाकघराचा दरवाजा, स्वयंपाकघराचा दरवाजा हा ओट्याच्या अगदी समोर नसावा. आता आपला जो गॅस ओटा असतो त्याच्या समोरासमोर स्वयंपाकघरातील दरवाजा नसावा. जेवण टेबल वायव्य दिशेत असावा. आपण जो डायनिंग टेबल ठेवतो जेवणासाठी तो वायव्य दिशेस असावा, किंवा आपण खाली फ्लोअरवर जर जेवायला बसत असू तर आपण वायव्य दिशे दिशेकडे बसावे. मला वाटलं आपण फार मोठा व्हिडिओ बनवला तर तुम्ही जास्त बघणार नाही, त्यामुळे तुमच्यासाठी हा छोटा व्हिडिओ बनवला. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.